रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 17वा. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा. कटी पितांबर कास मिरवली, दाखवी वहिली ऐसी मूर्ती. गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. झुरोनी पांझरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. हे हरी, कमरेवर हात ठेवलेले व गळ्यात तुळशीच्या माळा असलेले तुझे सुंदर रूप माझ्या डोळ्यांना दाखव. हे हरी, दोन्ही चरण विटेवर ठेवलेले तुझे रूप माझ्या डोळ्यांना दाखव. कमरेला पीतांबर असून त्याचे दोन कासोटे त्याच पीतांबरात खोवले आहेत असे तुझे सुंदर रूप मला दाखव. देवा, तू गरुडाच्या पारावर उभा राहिला आहेस, तेच तुझे रूप माझ्या चित्तात आठवत आहे. देवा, तुम्ही आपले रूप नाही दाखवले तर झुरणी लागून माझा देह केवळ हाडांचा सापळा होण्याच्या मार्गात आहे. यासाठी हे पंढरीनाथा, मला भेटावयास ये. तुकाराम महाराज म्हणतात, माझी ही आशा पूर्ण करावी, माझ्या या विनंतीची उपेक्षा करू नये. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.